FM 101.4 मेगाहर्ट्झवर आकाशवाणीचं हे नाशिक केंद्र आहे.
विज्ञान ज्योत हाती फिरवू दिशा दिशात, समृद्धी शांतीसाठी विज्ञान जीवनात. जय जवान जय किसान जय विज्ञान, जय जवान जय किसान जय विज्ञान.
नमस्कार श्रोते हो, विज्ञान कट्टा या सदरात मी Sunil Khandbahale आपलं स्वागत करतो. आज आपण चर्चा करूयात ओपन-डेटा आणि विजडम ऑफ क्राऊड याविषयी. ओपन-डेटा अर्थात मुक्त आधारभूत माहिती म्हणजे अशी माहिती सरकारी, सेवाभावी तसेच खाजगी संस्थांद्वारे अधिकृत संकेतस्थळांवर नियमित प्रकाशित केली जाते आणि जी जनहितार्थ विना निर्बंध सार्वजनिक केलेली असते. ओपन डेटाचा मूळ उद्देश राष्ट्रीय संसाधनांचा इष्टतम उपयोग, आर्थिक अभिवृद्धी, लोकसेवेचा दर्जा, क्रयशीलता, आर्थिक मूल्य सुधारणे यासोबतच सरकारी उत्तरदायित्व निर्माण करणे आणि नागरिक प्रशासन यातील संवाद वाढवून सरकारी कामकाजात पारदर्शकता निर्माण करणे असा असतो, ज्याचा फायदा केवळ संस्था आणि नागरिक यांनाच नाही तर डीप-डेटा-लर्निंग म्हणजे माहिती आदानप्रदान प्रभावाचा सखोल अभ्यास करून नवनवीन लोककल्याणकारी योजना आखण्यासाठी खुद्द सरकारला देखील होत असतो. आज मितीला जगभरातील निम्म्याहून अधिक देशांनी या खुल्या माहिती अधिकाराचा पुरस्कार केला आहे आणि आपल्यासाठी अभिमानाची गोष्ट म्हणजे भारत सरकार देखील यात अग्रेसर आहे. भारत सरकारद्वारा आपल्यासाठी data.gov.in या अधिकृत संकेतस्थळामार्फत केंद्र सरकारच्या 103 विभागांच्या सुमारे 50,000 संसाधनांचा 4,000हून अधिक विषयसूची अहवाल उपलब्ध करून दिले गेलेले आहेत. या उपलब्ध माहितीवर आधारित देशातील अनेक तरुण स्वतःच्या स्टार्टअप सुरू करत आहेत. सोशल मीडिया आणि माहिती तंत्रज्ञानाच्या युगात सर्वांना विजडम ऑफ क्राऊडचे महत्त्व आता समजले आहे. विजडम ऑफ क्राऊड म्हणजे जनशक्तीचे एकत्रित ज्ञान, अर्थात जटिल समस्यांच्या निराकरणाचा प्रयत्न एकट्या दुकट्या व्यक्तीने, संस्थेने अथवा समुदायाने करण्यापेक्षा व्यक्तिगत स्वरूपात विखुरलेले कौशल्य यांचा एकत्र प्रयत्नाने सर्वसमावेशक असे प्रभावी उत्तर शोधण्यासाठी अनेक देश सध्या भर देत आहेत. विविध वाहतूक मार्गावरील वाहनांच्या गर्दीची प्रत्यक्षदर्शी स्थिती कळावी यासाठी लोकसहभागातून तयार झालेले वेज नावाचे ॲप, नकाशांसाठी प्रसिद्ध असलेले गुगल मॅप्स, मुक्त आणि मोफत ज्ञानकोश म्हणजे विकिपीडिया, संगणक प्रणाली Linux, Mozilla Firefox web browser, जगप्रसिद्ध खेळांची कंपनी लेगो, Airbnb अशा यशस्वी क्राऊडसोर्स उदाहरणांवरून प्रभावित होत ओपन-डेटा धोरण पक्के होत गेले आहे.
प्रगत राष्ट्रांमध्ये ओपन डेटा आणि विजडम ऑफ क्राऊडच्या माध्यमातून सामाजिक संशोधन आणि समाजोपयोगी तंत्रज्ञान निर्मितीस बळ मिळत आहे. त्यामुळे डेटा विश्लेषण, डेटा सादरीकरण, डेटा पत्रकारिता ही क्षेत्रे वाढीस लागत आहेत. उपलब्ध माहितीच्या आधारे देशातील विद्यार्थी, तंत्रज्ञ आणि उद्योजक दैनंदिन समस्या सोडवण्यासाठी डेटा ड्रिव्हन टेक्नॉलॉजी सोल्युशन्स अर्थात माहिती आधारित तंत्रज्ञान सुविधा निर्माण करत आहेत.